मित्रांनो, या इथं असा आमची छोटीशी भाजीची ओळी, ही एक ओळा, ही एक ओळा आणि असं टोमॅटोचं झाड. आणि ही काल पेरल्यानी आतमध्ये भाजी या आणि माझ्या बॅगेत राहिलेले मुळे ते त्यांका मिळाले नाही, तिने लावले नाही. तर आता मी हे मुळे आहेत माझ्याकडे आतमध्ये, ते आता मी ते आतमध्ये ओळीत लावतोय. टोमॅटो पण धरले आहेत, मस्त झालेत. आणि मिरचीचं पण झाडा, ते का कीड लागली वाटतं वरती, इकडे पण धरले आहेत टोमॅटो. आणि ही आहेत मिरचीची झाडा. ही असा ही वळ भाजीची, ह्याच्यात पण काल लाल माठ पेरलेलो हा, आता कडेकडेन मी मुळं लावतोय. ही असत मुळ्याची बिया. आणि मुळे कसे लावायचे तर एक काठी घ्यायची, बोगदं पाडायचो आणि त्याच्यात दोन दोन बिया टाकायचे. ही घेतलंय लिंगडीची काठी आणि असं पाडतंय एक बोगदो आणि त्यात टाकतंय दोन बिया, दिसतो हे दोन बिया. ओके, असे करून एका एका इतावर एक एक बोगदं पाडायचो. आधी सगळीकडे ना बोगदे काढून घेतोय आणि त्यात बिया टाकीन. आता ओळीत मुळे घालून झाले आहेत आणि एवढे उरले आहेत, तर ते मुळे घातलेले खाऊन झाले की हे पुन्हा घालायचे आतमध्ये. चला आता थोडा पाणी मारूया आणि ठेवून देऊया.
आता 4-5 दिवसानंतर पुन्हा बघूया भाजी वर इलेली कशी दिसता आणि कशी होतली ती. नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र पाडे, Kokan mazo gav या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले आहेत 9, 9:30 झाले आहेत आणि आज आम्ही करणार आहोत, आपण गावाकडे ukada tandul खात आहोत, तर ukada tandul कसं बनवलं जातं ह्या तुमका मी आज दाखवणार आहे आजच्या व्हिडिओत. आणि ukada tandul, उकड्या तांदळाचा भात, उकड्या तांदळाची पेज हे तुम्ही गावाकडे असताना खाल्लीच असणार. तर बघा आता ukada tandul कसं बनवतात, त्याची प्रोसेस काय आहे, अगदी साधी आहे. फक्त भात उकडूचा लागता आणि त्या सुकवून त्यानंतर गिरणी घेऊन जावचा लागता. चला मग आता बघूया आपण ukada tandul कसं बनवतात गावाकडे. भात उकडत ठेवते वेळी तपिलात अर्धा पाणी ठेवायचं तपिलाच्या आणि त्यानंतर आतमध्ये भात टाकायचा. कसला शुभांगीचं भात आहे ना?
हा. तीन.
3 सुपार होतात. जा भात पाण्याच्या वरती येला ता भात काढून टाकायचा, कारण त्यामध्ये गोटो नसता. गोटो म्हणजे त्यामध्ये तांदूळ नसता. मग त्या वरचा भात काढून टाकायचा. आता या भात आता उकडलेला हा, भाताची शीर ही फुटलेली आहे, दिसत नाही नीट,
नुसतं खाली.
नाही कॅमेरा दिसत नाही होते. या उकडलेला भात आता या टोपलीत काढायचा. धूर येता.
दूर येता. हा इथेच.
हा हा. झाली उकडून काय गाव?
हा त्याची झाली आता मग ह्याची आहेत.
हेमाची.
आता भाकरी खाऊन त्याची.
हम्म.
अगोदर डावला असायची भात असा.
होय, आणि मोठे कळशे पण असायचे होय.
हो.
डवली डवली आता कोणाच्याकडे हा डवली?
दवलं तेच मोठे हो.
आता कोणाकडे हा?
शे.
आता हे झाड येईल्यापासून डवले कोण वापरता.
हो.
याक तपेल तर उकडून झाला. एक टोपली बाहेर भरून ठेवलेली.
दुसरा चालू आहे.
आता घराकडनं टोपली घेऊन इलय. बऱ्यापैकी पाणी पागाळला आणि बरा झाला भात. उकडला पण मस्त जा. आता सुकत घालते हय. आमच्या खळ्यात घातलं असते सुकत, पण आमच्या थंयसर आजूबाजूची कोंबडी प्लस आमची कोंबडी अशी असतात, येत जायत, त्यामुळे भात खातील म्हणून फुडल्यारा घेऊन येले हेमवनीच्या घराकडे. आणि हयसर घालते कारण हेमवनीची कोंबडी पण नाही आहेत आणि याकडे कोणाची कोंबडी येऊची पण नाही. तर हय घालते आता सुकत भात. आता एका तपिलात एवढा भात आम्ही उकडला. अजून 3 तपिला होतली, म्हणजे अजून 2 होतली, ह्या दोन तिसरा. तर ह्यो ह्यो पूर्ण एरिया भरतलो हा. सो आता दुसरा तपील चालू हा, उकाडता. ह्या पहिला तपील हय आणून टाकलंय, पसरवलंय भात आहे मस्तच. आता दुसरा तपील पण रेडी झालेला, उकाडलेला हा भात. आता आता काढतात टोपलेतात. पुन्हा आता नेऊन तकडे टाकूचा पाणी पागाळल्यानंतर हेमवनीच्या खळ्यात.
सुकूचा.
त्यानंतर ता सुकतला भात पगळून टाकल्यावर. आणि ह्या भात उकडाक जवळपास 15-20 मिनटं लागतात. जर चांगली आग पेटली तर 15-20 मिनटं, जरा कमी असली तर अर्धा तास. आपण लक्ष देत राहायचो भात फुटता की नाही आतमध्ये. तुम्ही बघू शकता आता उकडलेला भात ह्या कसा खळ्यात असा पसरवून टाकलेला हा. आणि आता एवढूसा तर ह्या एवढ्या भागात टाकीन पसरवून. ह्या भात सुकासाठी 4-5 दिवस तर लागतलेच. चांगला खडखडीत सुका होया भात. आणि ह्या हवेवरच सुकतला, त्याका काय ऊन बिन दाखवची काय गरज नाही. फक्त सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 टाईम फक्त वरती भातावरती हात मारायचो, म्हणजे त्या वायच इकडे तिकडे जायत भात, म्हणजे सुकाक जरा हलक्या पडत.
मग आता असा 3 टाईम करायचा, सकाळ दुपार संध्याकाळ. चांगला भात सुकल्यानंतर गिरणीक लावून आणायचा आणि जो तांदूळ येत तो होतलो उकडो तांदूळ. आणि भात सुकल्यानंतर पप्पांनी गिरणीक लावून आणल्याने भात. आणि आता बघूया उकडो तांदूळ कसो झालो तो. आमच्या गावातच असा गिरण, त्यामुळे बरा पडता. अजून एक पिशी आतमध्ये. ओ फुटली की काय? नाही. तर ह्यो असा उकडो तांदूळ. थांबा एक मिनिट. हे असत आमचे उकडे तांदूळ आणि आई दाखवता उकडे तांदूळ. हे मस्त. आई उकडे तांदूळ काय काय करतात की?
पेज परत डायबिटीसवाल्यांका हे चांगले तांदूळ.
हां काय,
हां, ह्याचं भात करून खातात डायबिटीसवाली लोका.
अच्छा मस्तच. आणि हे भाजून पण आपण खातो तव्यावरती.
भाजून खातत सगळ्याकच चांगले, म्हणजे ह्याची पेज खाली तरी एका सलायनाचो उपयोग होता चांगलो ह्याचो.
अरे वा मस्त.
हां, सलायनापेक्षा ही पेज चांगली आहे.
जरी कोणाक कसा तरी होत असला, ताप बी पिलो तरी पण आपला खातात <laughs> उकड्या तांदळाची पेज.
हां, तर हां, ही चांगली.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्याजवळ येत. तर नक्की जा सांगितलं आहे तर आता नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. तो सर बाय बाय.